नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये विविध प्रकारचे अनेक ग्रंथ आणि पुराण आहेत. या सर्वांचे महत्त्व आणि प्रकार वेगवेगळे असले तरी त्यांना अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या अनेक पुराणामध्ये एक पुराण खूपच वेगळे आणि महत्त्वाचे आहे आणि ते म्हणजे गरुड पुराण. गरुड पुराण हे हिंदू धर्मातील 18 महापुराणांपैकी एक आहे, जे अतिशय प्रसिद्ध आहे. हे असे एकमेव पुराण आहे ज्यामध्ये जीवन आणि मृत्यूनंतरच्या घटनांचे स्पष्ट आणि सखोल वर्णन केले आहे. मित्रो, यासाठीच इतर सर्व पुराणामध्ये गरुड पुराणाचे अतिशय खास आणि वेगळे असे महत्त्व आहे. मनुष्य जन्माचे सर्वात मोठे आणि अंतिम सत्य हे मृत्यू आहे. गरुड पुराणात भगवान विष्णू आपले वाहन पक्षी राजा गरुड यांना मृत्यूशी संबंधित रहस्य आणि मृत्यूनंतरच्या घटना सांगतात. या सर्व गरुड पुराणात सांगितलेल्या आहेत. मित्रो, गरुड पुराण हे हिंदू धर्मातील 18 महापुराणापैकी एक आहे. या ग्रंथात एकूण 19,000 श्लोक असून त्यापैकी 7,000 श्लोक लोकांच्या जीवनाशी संबंधित आहे. त्यात नरक, स्वर्ग, गूढ, नीती, धर्म, ज्ञान याचा उल्लेख आहे. या ग्रंथाचे पठण केल्याने लोकांना ज्ञान, त्याग, तप, आत्मज्ञान आणि सद्गुणांचे ज्ञान होते. गरुड पुराणाचे वाचन किंवा श्रवण केल्याने मानवाला ज्ञान, पुण्य, भक्ती, यज्ञ, तपश्चर्या आणि तीर्थयात्रा आदी अनेक गोष्टींचे महत्त्व समजते. मित्रो, गरुड पुराणात मृत्यूशी संबंधित घटनांची चर्चा केली आहे. म्हणूनच एखाद्याच्या मृत्यूनंतर संपूर्ण 13 दिवस घरामध्ये गरुड पुराणाचे वाचन केले पाहिजे. हे मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळावी आणि त्याला मोक्ष प्राप्त व्हावा यासाठी केले जाते. मित्रो, याशिवाय गरुड पुराणात पूर्वी अनेक आवर्तने झाली आहेत. पुराणाच्या निर्मितीचे श्रेय महाभारताचे लेखक महर्षी वेदव्यास यांना दिले जाते. गरुड पुराणामध्ये 19,000 श्लोक आहेत, ज्यात भगवान विष्णूच्या 24 अवतारांचे तपशीलवार वर्णन आहे. या व्यतिरिक्त गरुड पुराण सूर्यासह विविध ग्रह आणि खगोलीय शक्तींशी संबंधित रहस्य प्रकट करते. मित्रो, गरुड पुराणात भगवान श्री हरिविष्णू आणि गरुडराज यांच्यातील जीवन आणि मृत्यूची चर्चा देखील आहे. गरुड पुराण अद्वितीय आहे, कारण त्यात इतर सर्व पुराणांचे सार आहे, ज्यामुळे ते सर्वात महत्त्वाचे आहे. म्हणूनच एकूण 18 पुराणामध्ये हे सर्वश्रेष्ठ मानले जाते. मित्रो, सामान्यतः एखाद्याच्या मृत्यूनंतर घरी गरुड पुराणाचे पठण केले जाते. हिंदू धर्मात जेव्हा एखाद्या नातेवाईकाचा घरी मृत्यू होतो तेव्हा अंतिम संस्कारासह अनेक विधी आहेत जे 13 दिवस चालतात.
13 दिवस मृत व्यक्तीच्या घरी गरुड पुराणाचे पठण केले जाते. असे मानले जाते की मृत व्यक्तीचा आत्मा देखील 13 दिवस घरीच राहतो आणि कुटुंबातील सदस्यासह गरुड पुराणाचे पठण आणि श्रवण करतो. त्यामुळे आत्म्याच्या सांसारिक आसक्ती सोडणे आणि मोक्ष प्राप्त करणे त्यास सोपे जाते. मित्रो, गरुड पुराण हे वैष्णव पंथाशी संबंधित धर्मग्रंथ आहे. असे म्हटले जाते की एकदा पक्षाचा राजा गरुड याने भगवान विष्णूंना प्राण्यांचा मृत्यू, यमलोक यात्रा, नरक योनी आणि आत्म्याचे मोक्ष याच्या संबंधी अनेक रहस्यमय आणि गूढ प्रश्न विचारले. भगवान विष्णूने गरुडाच्या या प्रश्नाची सविस्तर उत्तरे दिली. प्रश्नोत्तराच्या या मालिकेतला गरुड पुराण असेच म्हणतात. यामध्ये स्वर्ग, नरक, पापपुण्य, पुनर्जन्म इत्यादी व्यतिरिक्त ज्ञान, विज्ञान, आचार, नियम आणि धर्म इत्यादी बाबीच्या गोष्टी सांगितल्या आहेत. मित्रो, एकीकडे गरुड पुराणात मृत्यूचे रहस्य सांगितले आहे, तर दुसरीकडे यशस्वी जीवनाचेही रहस्य त्यात दडलेले आहे. त्याचे पठण केल्याने अनेक शिकवणी प्राप्त होतात आणि एखाद्या व्यक्तीला मृत्यूपूर्वी आणि नंतरची स्थिती कळते, जेणेकरून तो आयुष्यात आपले चांगले कर्म आणि पुण्य प्राप्त करतो. मित्रो, असे मानले जाते की मृत व्यक्तीचा आत्मा 13 दिवस घरात राहतो, म्हणून त्यावेळी गरुड पुराणाचे पठण केले जाते. असे केल्याने आत्म्याला शांती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. पितृपक्ष किंवा सर्व पितृ अमावस्या इत्यादी दिवशी गरुड पुराणाचे पठण केले जाऊ शकते. यामुळे आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांचे आशीर्वाद आपल्या जीवनात प्रगती करतात. आध्यात्मिक ज्ञान शोधत असाल तर गरुड पुराण महत्त्वाचे ठरू शकते. यामध्ये जीवनाचा उद्देश, धर्म, मोक्षाचा मार्ग याविषयी सविस्तर विवेचन केलेले आहे. मित्रो, गरुड पुराणाचे वाचन शुद्ध मनाने आणि शुद्धतेने करावे. गरुड पुराणात मृत्यूनंतरच्या स्थितीचे वर्णन केले आहे. यामध्ये माणसाच्या वेगवेगळ्या कृतीसाठी वेगवेगळ्या शिक्षा विहित केल्या आहे. गरुड पुराणात भगवान विष्णूच्या भक्तीवर आधारित गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. तर मित्र, ही होती 18 पुराणापैकी गरुड पुराण का महत्त्वाचे आहे आणि त्यात काय रहस्यमय बाबी सांगितल्या आहेत याबाबतची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.